तुमचा पण ढोकळा बाहेरच्यासारखा बनत नाही का? तर माझंही तसंच व्हायचं, पण मी एक Secret पदार्थ टाकून अगदी बाहेरच्यासारखा मऊ लुसलुशीत जाळीदार ढोकळा बनवायला शिकले. म्हणून म्हटलं रेसिपी तुमच्यासोबतही शेअर करावी. चला तर मग सुरुवात करूयात. तर सगळ्यात अगोदर मी ते एक वाटी पाणी घेतलेलं आहे आणि त्यातलं अर्धी वाटी मी ते बाउलमध्ये टाकून घेतलेलं आहे. तर त्याच्यामध्ये मी ते चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे, अर्धा चमचा लिंबू सत्व, एक वाटी साखर आणि एक मोठ्या चमच्याने एक चमचा तेल घेतलेला आहे. जर तुम्ही इथं नॉर्मल चमचा वापरला तर 4 ते 5 चमचे तेल घ्यायचं आहे. आणि आता आपली साखर विरघळेपर्यंत छान याला मिक्स करायचं. आणि मी ज्या वाटीने पाणी घेतलेलं आहे त्याच वाटीने एक वाटी मी इथे बेसन पीठ घेतलेलं आहे. तर त्यातलं अर्ध ह्याच्यामध्ये टाकून याला चांगलं मिक्स करायचं. आता हे राहिलेलं बेसन पीठ पण मी ह्याच्यामध्ये टाकून याला चांगलं मिक्स करून घेणार आहे. तर ह्याच्या गुठळ्या न होऊ देता एक साईडनेच असं चांगलं ह्याला फिरून पीठ चांगलं मिक्स करायचं. तर आता इथे बघा तुम्ही ह्या पद्धतीचं बॅटर बनलं पाहिजे. तर आता ह्याला 5 ते 10 मिनटं झाकून ठेवायचं. आणि आता मी त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकलेली आहे आणि ती सुद्धा चांगलं मिक्स केलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा जो Secret पदार्थ मी तुम्हाला म्हटले तर ते आहे बेकिंग पावडर. तर आता अर्धा चमचा मी ह्याच्यामध्ये बेकिंग पावडर टाकलेली आहे, जे आपण केक बनवण्यासाठी वापरतो तीच बेकिंग पावडर. आणि 1 चमचा खायचा सोडा. तर खायचा सोडा टाकल्यानंतर त्याच्यावरती थोडंसं पाणी टाकायचं आणि ह्याला चांगलं एकच दिशेने चांगलं मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून आपला खायचा सोडा त्याच्यामध्ये राहिला नाही पाहिजे, तो सगळ्या पिठाला छानपैकी असा लागला पाहिजे. जर आपला असं खायचा सोडा राहिला तर हळद आणि सोड्यामुळं तर आपल्या ढोकळ्याला लाल कलर येतो. तर आता तुम्ही पाहू शकता हे पीठ किती छान फुललेलं आहे. ह्यातच आपल्याला कळतं की आपला ढोकळा किती मस्त बनणार आहे. तर आता इथे मी केकचं भांडं घेतलेलं आहे, त्याला थोडंसं तेल लावलेलं आहे आणि आता आपण हे बॅटर ह्याच्यामध्ये ओतून घ्यायचं आहे. तर आता मला एक वाटी बेसन पिठासाठी अर्धी वाटीच पाणी लागलेलं आहे आणि अर्धी वाटी पाण्यामध्ये आपलं हे बॅटर खूप छान असं तयार झालेलं आहे. तर आता पाणीही उकळत आहे, तर आपण हे भांडं त्याच्यामध्ये ठेवून घ्यायचं आणि त्याच्यावरती झाकण ठेवून एक 5 मिनटं आपला गॅस मोठाच ठेवायचा आणि 5 मिनटानंतर मिडियम गॅसवरती 15 ते 20 मिनटं आपला हा ढोकळा शिजवून घ्यायचा. तर आता इथे मी फोडणीची तयारी करते. त्यासाठी 1 चमचा तेल घेतलेला आहे, थोड्याशा मोहऱ्या, कढीपत्ता, एक 2-3 मिरचीचे तुकडे आणि त्याच्यामध्ये एक वाटी पाणी घेतलेलं आहे आणि 1 वाटी साखर. तर आता ही साखर विरघळेपर्यंत आपण याला उकळून घ्यायचं आणि आपला गॅस बंद करून पाणी थंड व्हायला ठेवायचं. तर आता 10 ते 15 मिनटं झालेले आहेत. मी एकदा ढोकळा चेक केला होता तर थोडासा ओलसर होता म्हणून मी आणखीन 5 मिनटं त्याला शिजवून घेतलेला आहे. तर आता कंप्लीट 20 मिनटानंतर आपला हा ढोकळा छानपैकी असा शिजला गेलेला आहे. तर आता तुम्ही पाहू शकता किती मस्त मऊसूत आणि एकदम जाळीदार आपला असा हा ढोकळा तयार झालेला आहे. तर ह्या भांडा आपला असं थंड होऊ द्यायचं आणि आपला ढोकळा काढून घ्यायचा.
तर एकदम मस्त जाळीदार असाच ढोकळा बनवण्यासाठी तुम्हीसुद्धा ह्याच पद्धतीने पूर्ण म्हणजे तुम्ही पूर्णच हीच पद्धत वापरून असाच ढोकळा बनवा, म्हणजे तुमचासुद्धा ढोकळा अगदी बाहेरच्यासारखा होईल. आणि आता ह्याचे चौकोन आकाराचे मी तुकडे करून घेतलेले आहेत. जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तर आता तुम्ही पाहू शकता किती छान त्याला जाळी आलेली आहे आणि एकदम मऊ आणि लुसलुशीत आपला हा ढोकळा तयार झालेला आहे. आता आपलं हे फोडणीचं पाणी याच्यावरती टाकून घ्यायचं, साखरेचं पाणी, आणि याला एक 5 ते 7 मिनटं आपण असंच ठेवायचं, म्हणजे ते पाणी मुरलं की ढोकळा मस्त एकदम स्पंची आणि एकदम मऊ लुसलुशीत अगदी बाहेर भेटतो ना तसंच होतो. तर तुम्ही सुद्धा नक्की ह्या पद्धतीने करून बघा आणि कसा वाटला तो मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण. धन्यवाद.